दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरला आज सकाळी अचानक आग लागली. सकाळी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाल्यानं एक वीज नांदुरी परिसरामध्ये ट्रान्सफॉर्मरवर पडली. त्या विजेची तीव्रता इतकी होती की तिचा रिटर्न सप्लाय महावितरण उपकेंद्राच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये येऊन मोठा स्फोट झाला आणि या ट्रान्सफॉर्मरला आग लागली. तर ही आग विझवण्यासाठी संगमनेर कारखाना, संगमनेर नगर परिषद आणि अकोले कारखान्याचे अग्निशमन बंब दाखल झाले. अखेर तीन ते चार तासानंतर आग आटोक्यामध्ये आणण्यात यश आलंय. तर शेतकरी वर्गाचं यामुळं मोठं नुकसान होणार आहे. एकतर भारनियमन, त्यात थोडा पाऊस झाला की अकोलेवरून आलेला विद्युत प्रवाह खंडित होतो. या तारा आणि लाईनचा लवकरात लवकर मेंटेनन्स करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आज सकाळी साडेसहा वाजता धांदरफळ सबस्टेशनमध्ये ट्रान्सफॉर्मर जळाला. ही वीज इकडं मिर्झापूरच्या बंधाऱ्या साईडला वीज पडली. त्या वीज पडल्यामुळं याचा रिटर्न सप्लाय सबटे इथं ट्रान्सफॉर्मरला आल्यामुळं जळाला. पण अशी कायमची एक दैनंदिन समस्या आहे का अकोल्या धांदरफळ सबस्टेशन आणि पेमगिरी सबस्टेशनला जो मेन लाईन आलेली ती अकोला सबस्टेशनमधून आलेली आहे. ती जु इतकी जुनी आहे की ज्यावेळेस लाईट आपल्याकडं आली तेव्हापासूनचे लाईट आहे. ती लाईट अशी का दैनंदिन थोडं वारं आलं तरी तिकडं जम तुटून जातात. ते दैनंदिन इथले ऑपरेटरनी नंतर वायरमन लोक, साहेब लोक अकोल्याला जातील, त्या जम जोडतील, याच्याकरता चार चार सहा सहा तास याच्यात जातात. माझी एकच मागणी आहे, सदर अधिकाऱ्यांनी वगैरे ना अकोल्या इकडल्या ज्या तारा आहे, तारा अकोला ते धांदरफळ सबस्टेशनपर्यंत नवीन टाकावा, हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि लाईट आमचा ट्रान्सफॉर्मर नवीन बसावा आणि लाईट सुरळीत करावी, एवढीच माझी विनंती.
जे सकाळी तिथं दुर्घटना घडली, धांदरफळ खुर्द एम एस सी बीमध्ये एक ट्रान्सफॉर्मर जळाला आहे आणि त्याच्यामुळं सकाळपासून सकाळी साधारण साडेपाच वाजल्यापासून धांदरफळ खुर्द परिसरामध्ये कुठेही पण लाईट नाही. लाईटीची फार मोठी शोकांतिका आहे. इथून पाठीमागेही पण पाऊस थोडा जरी झाला, थोडं वावदान झालं तरी अकोल्यावरून येणारा सप्लाय जंप तुटतात. ज्या तारा ह्या स्वातंत्र्य ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य भेटलं त्यावेळेस ह्या तारा टाकलेल्या आहेत, त्याच्यावर परत कुठल्याही प्रकारचा एम एस सी बीने काही खर्च केला नाही. रोज जंप तुटतोय, रोज हे होतंय, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होते. आज सकाळी थोडंसं वावदान झालं, त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती येऊन वीज विजेचा कडकडाट झाला आणि त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर एक बास्ट झाला. त्याच्यामध्ये फार मोठी शेतकऱ्यांची एकतर ऑटो रोटेशन चालू आहे. ऑटो रोटेशनमध्ये पहिले पण दोन दोन तास लाईट होती, आता कुठंतरी पाच सहा तास लाईट मिळायला लागली शेतकऱ्यांना. तर त्याच्यामध्ये असा ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळं फार मोठी नुकसान ह्या शेतकऱ्यांची झालेली आहे. थोडं थोडं एक दोन दोन तासाचं पाणी आहे वरच्या भागामध्ये, तिथेही पण लाईट नाही, तिथलेही पिकं करपून गेलेले आहेत. ऑटो रोटेशनच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाईट कशी देता येईल याची जास्तीत जास्त एम एस ई बीने लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मर आणून लवकरात लवकर तो बसवून कसा देता येईल, बाकीच्या ट्रान्सफॉर्मर लोड डायव्हर्शन करून नदीच्या कडेला ज्यांना नदीच्या कडेला जे जे फीडर आहेत, दुर्बा फीडर आहेत, निमज फीडर आहे, हे नदीवर नदीच्या कडेला फीडर आहे, इकडं सांगवी फीडर आहे, या सगळ्या फीडरांना लाईट जास्तीत जास्त कशी देता येईल याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, आमच्या जवळजवळ एक दहा बारा गावं याच्यापासून वंचित राहतात, या दहा बारा गावांच्या वतीनं मी शासनाला एवढीच विनंती करतो की जास्तीत जास्त वीज नदीच्या कडेच्या फीडरांना कशी देता येईल याची जाणीवपूर्वक शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार करावा ही विनंती करतो. आणि ट्रान्सफॉर्मर लवकरात लवकर कसा मिळेल याचाही पण हे करून जास्तीत जास्त लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या शेतात पाणी कसं जाईल या पद्धतीने विचार करावा एवढी विनंती करतो.
Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.